बोललो ना आता तिकडे. नाही, झालेला प्रकार निंदनीय आहे. गुंडांची हिंमत या महाराष्ट्रात वाढते, कारण गुंडावर काही कारवाईच होत नाही. सत्ताधारी पक्षाचेच लोक गोळ्या मारतात, त्यामुळे लोकांना वाटतं की गोळी मारणं एक सोपं काम आहे.
सर, या आठवड्यामध्ये, ह्या महिन्यामध्ये तिसरी घटना आहे, तर आपण कसं विरोधी पक्ष नेते?
नाही बा, गुंड दररोज मुख्यमंत्र्यांना भेटायला जातात, वर्षभर जातात, वाढदिवसाला भेटायला जातात. काही गुंडांच्या घरी सत्ताधारी पक्षाचे नेते जातात आणि त्यामुळे गुंडांना मला असं वाटतं गोळी मारणं एक सोपं वाटायला लागलं आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात एक गुंडा राज निर्माण झाला.
नाही, इतकी भयानक घटना आणि राज्याचे गृहमंत्री असं म्हणत आहेत की श्वान एखादा गाडीखाली आला, काय हे म्हणजे इतकं भावनाशून्य. या महाराष्ट्रामध्ये असं कधीही घडलेलं नव्हतं हो अशा पद्धतीने. आणि मला आश्चर्य वाटतंय की हा कसला माज आहे, हा सत्तेचा माज आहे. एका नागरिकाचा हे झालाय, त्यांचा तो काही गुंड नव्हे, एक माजी नगरसेवक आहे, त्यांच्या घरामध्ये त्यांची पत्नी नगरसेवक होती, त्यांचे वडील आमदार होते, तोही स्वतः नगरसेवक होते आणि एक श्वान ह्याच्यातनं गेला आणि राजीनामे का? जर जरा जरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या महाराष्ट्राचा जर जरा जरी अभिमान असेल, शाहू फुले आंबेडकरांच्या या भूमीचं जरा जरी जर हे असेल की ज्याला म्हणतो आपण ज्ञान असेल किंवा त्याची जर जाण असेल, राजीनामा द्या. गेल्या महिना दीड महिन्यामध्ये ज्या ज्या पद्धतीच्या घटना या महाराष्ट्रामध्ये मुंबईसारख्या ठिकाणी घडतात आहेत त्या अतिशय लाजीरवाण्या, अतिशय खालच्या दर्जाच्या आणि त्याच्यावर ज्या पद्धतीची टीका टिप्पणी येते आणि ती जबाबदार लोकांकडनं येते, उपमुख्यमंत्र्यांकडनं येते, गृहमंत्र्यांकडनं येते, मी ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. आणि हो, तुमच्या जरी डोक्यामध्ये श्वान गेला तरीसुद्धा ह्या महाराष्ट्राला बदनाम करण्याचं पाप तुमचं सरकार जे करत आहे, त्वरित राजीनामा द्या. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या सगळ्या घटना आत्ता अलीकडच्या ज्या झालेल्या आहेत त्या सगळ्याची जबाबदारी घेऊन राजीनामा द्यायला हवा. अशा पद्धतीचा सत्तेचा माज फार काळ चालत नाही.
हे सगळं दुर्दैव आहे आणि दुर्दैवी आहे म्हणून बोलून थांबता कामा नये. या सगळ्यांवरती कडक आणि जालीम उपाय या संदर्भाने कोण बोलत नाही. गुन्हेगारांना भीती निर्माण होईल या संदर्भाने कोण बोलत नाही. हे का झालं आणि मग तेवढ्यापुरती तात्पुरती कारणं देऊन त्याच्यावरती पडदा टाकायचा, अशा तऱ्हेची एकंदरीत भूमिका या ठिकाणी निर्माण झालेली आहे. झाले ते दुर्दैव आहे, ती घटना मनाला पटत नाही किंवा अश्रू आवरता येत नाही अशी परिस्थिती आहे. हे कधी थांबणार हा आता सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे.
आमदार उठतो, खोटे गुन्हे दाखल करतो, पोलीस दाखल करून घेतात आणि त्याच्यातनं शेवटी फ्रस्ट्रेशन.
तुम्ही थांबा ना, इथूनच जाऊन दे थोडा वेळ.
महाराष्ट्र आज सुधारला नाही तर परत कधी वरती येणार नाही.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.